नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पितृपक्ष लागण्याआधीच महिलांनो, दादांनो, सगळ्यांना विनंती आहे की घरामध्ये या जर दहा ते अकरा वस्तू असतील तर त्या आपल्याला काढून टाकायच्या आहे. बघा, आपण म्हणू की असं थोडी असतं, या वस्तूंमुळे काय होऊ शकतं. प्रत्येक आपल्या घरातील वस्तूचा आपल्या जीवनावर, घरातील व्यक्तींवर सकारात्मक नकारात्मक परिणाम होत असतो. आणि पितृपक्षामध्ये या जर गोष्टी तुमच्या घरामध्ये असतील तर पितरांचा आशीर्वाद तर दूरच राहिला, पण त्याचे वाईट परिणाम घरामध्ये मग कटकटी, भांडणं, सारखे सारखे काही ना काही अडचणी, दुःख येत राहतील. आणि या गोष्टी बघा पटल्या तर नक्की तुम्ही आजच त्या घरामध्ये असतील तर बाहेर काढाल. पितृपक्षामध्ये बघा आपले पित्र म्हणजे आपले पूर्वज जे आहे ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या तिथीला श्राद्ध जर आपण घातले तर ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊन जातात. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितृपक्षाचा काळ हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणून या महत्त्वाच्या काळामध्ये आपल्याला त्या संपूर्ण दिवसाचं स आपल्याला पुण्य कमवून घ्यायचं आहे. आपल्याला उगाचच वाईट गोष्टी करून, काही चुका करून आपल्यावरच्या अडचणी, दुःख आपल्याला वाढवायच्या नाहीये. तर सगळ्यात पहिले बघा, पितृपक्ष हा आठ सप्टेंबरला सोमवारी सुरू होतोय आणि एकवीस सप्टेंबरला शेवटचा दिवस आहे. तर त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला या गोष्टी तुम्ही चेक करा. यातली एकतरी गोष्ट तुमच्या घरामध्ये असेलच तर ती काढून टाका प्लीज. अशा या वस्तू जर तुम्ही घरामध्ये ठेवल्या ना तर वास्तुदोष लागतो, पितृदोष लागतो आणि त्यामुळे मग घरामध्ये बघा काही चांगलं होत नाही. आपल्याला प्रत्येकाला वाटतं घर एक रूमचं असू द्या की दहा रूमचं असू द्या, त्या घरामध्ये शांती असणं, कटकटी नसतं नसणं, दुःख नसणं हे आपल्याला जास्त अपेक्षित असतं. यामुळे बऱ्याच अडचणींचा, या वस्तू जर असल्या ना तर बऱ्याच अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो, संकटांना सामोरं जावं लागू शकतं. म्हणून या वस्तू तुम्हाला काढायच्या आहेत. तर कुठल्या गोष्टी आहेत? सगळ्यात पहिले बघा, तुमच्या घरामध्ये कोणी मृत झालेलं असेल, एखादी बघा वयस्कर व्यक्ती असतील किंवा कोणी तरुण व्यक्तीचा कोणाचाही तुमच्या मागच्या सहा ते नऊ महिन्यामध्ये, एक वर्षामध्ये कोणाचा तुमच्या घरामध्ये मृत्यू झालेला असेल तर त्या व्यक्तीचे समजा कपडे, त्या व्यक्तीच्या वस्तू हे तुम्हाला घरात ठेवायचं नाहीये. या वस्तूंमुळे घराच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. आपली एक बघा इमोशनल अटॅचमेंट असते, आपण त्या व्यक्तीशी जवळच असतो खूप, म्हणून त्याची काहीतरी एक आठवण म्हणून त्या वस्तू ठेवतो. पण हे खरंच चुकीचं आहे. या वस्तू घरामध्ये ठेवल्यामुळे त्या व्यक्तीचं काही असेल, मग घड्याळ असेल, कपडे असतील, साड्या असतील, ड्रेस असतील किंवा पुरुषांचे कपडे वगैरे असतील तर ते विनाकारण घरामध्ये ठेवू नका. यामुळे घरामध्ये अडथळे निर्माण होतात. तुम्ही भलेही ते स्वच्छ धुवून तुम्ही कोणाला तरी ते दान करा, पण ते घरामध्ये ठेवू नका. कारण आपण जेव्हा देतो दुसऱ्यांना तेव्हा ते फाटके तुटके कपडे तर कधीच दान करायचे नसतात, पण वापरण्यायोग्य असेल तर ते तुम्ही दान करा, एखाद्या आश्रमात वगैरे दान करा. पण आपल्या घरात काय होतं, आपल्याला ते माहीत असतं या या व्यक्तीची, सारखं त्याकडे बघितल्यावर आपण त्या व्यक्तीची आठवण काढत असतो, मग त्या आत्म्याला शांती मिळत नाही. म्हणून पितृपक्ष लागण्याआधीच आपल्या घरामध्ये कटकटी भांडणं होऊ नये म्हणून तुम्हाला मृत व्यक्तीच्या वस्तू ज्या आहेत त्या घराच्या बाहेर काढायच्या आहे.
यानंतर बघा, तुमच्या देवघरामध्ये खंडित म्हणजे तुटलेल्या मूर्ती, फाटलेले फोटो, तुटक्या फ्रेम वगैरे असतील तर ते आधीच बाहेर काढा. यासोबतच बघा, फाटलेले ग्रंथ वगैरे पण असतील ते घरामध्ये ठेवल्यामुळे, घरामध्ये तुटके देव ठेवल्यामुळे घराला दोष लागतो, पित्र पण ना-, नाराज होतात. आणि एकाच देवाच्या एकापेक्षा जास्त मूर्ती आपल्याला ठेवायची नाहीये. नको असलेल्या मूर्ती वगैरे, फोटो, फाटके वगैरे असतील तर त्या तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायच्या आहे. कधी पण लक्षात ठेवा, देव देवघर हे अतिशय छोटं सुंदर असा असावं, त्यामध्ये नेमकेच देव असावे, पण ते अगदी सुंदर असावं. त्यामध्ये असे फाटके तुटक्या वस्तू अजिबात ठेवू नका. देवांचं पण जे आपण कापड वगैरे अंथरतो ते पण छान स्वच्छ असलं पाहिजे. देवघराच्या बाबतीत तर हे नियम पाळलेच गेले पाहिजे. आणि बघा, पितृपक्षामध्ये आपण सेवा वगैरे खूप करतो, पारायण करतो, तर त्यामुळे देवांच्या बाबतीत असं काही आपल्याला चुकीच्या गोष्टी करायच्या नाहीये. यासोबतच बघा, पितृपक्ष जेव्हा सुरू होतो त्याच्या एक दोन दिवस आधी गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं असतं. त्यामुळे गणपती बाप्पांचे जे काही निर्माल्याचं असेल, रोजचे फुलं, हार, दुर्वा वगैरे जे काही निर्माल्य साठवलेलं असेल तर ते लवकर आपल्याला शक्यतो गणपती बाप्पांच्या सोबतच तिथे निर्माल्याची गाडी असते, तिथे आपल्याला द्यायचं असतं. पण काय करतो आपण महिला, कधी कधी कंटाळा येतो वगैरे, ते तसंच आठवडा आठवडाभर पडत पडून राहतं घरामध्ये, तर त्यामुळे दोष वाढतात घरातले, म्हणून ते लवकर विसर्जित करा. यानंतर बघा, घराला, दुकानाला, वाहनाला आपण नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची लावतो किंवा बाकी इतर काही गोष्टी लावत असतो, तर ते तसंच जास्त दिवस ठेवू नका. पितृपक्षाच्या आधी तुम्ही बघा, आता त्या दिवशी हे पण आहे, पौर्णिमा पण आहे, तर तुम्ही पौर्णिमेला सुद्धा बदलू शकतात. नारळ तुम्ही बदललेलं नसेल कल कलशाचं, ते पौर्णिमेच्या दिवशी बदला. म्हणजे पितृपक्षाला या सगळ्या गोष्टी आपण नवीन ठेवू आणि मग जुन्या गोष्टी राहिल्या ना खूप, तर त्याचा आपल्याला फायदा होण्याऐवजी त्याचा तोटा होतो, त्याचे आपल्याला दोष लागतात, म्हणून या गोष्टी नक्की ठेवा. यासोबतच काही गोष्टी बघा, मी नेहमी तुम्हाला दिवाळीच्या आधी, नवरात्रीच्या आधी पण सांगत असते, घरामध्ये तुटके फुटके भांडे वगैरे जे असतील ते वापरात नसतील तर ते टाकून द्या. वापरणं योग्य आहे पण तुम्हाला वापरायचे नाही, ते कुणाला तरी तुम्ही दान करा. घराच्या भिंतीला लावलेलं जुनं कॅलेंडर वगैरे, तसंच मागच्या वर्षीचं पण आपण त्या नवीन कॅलेंडरच्या मागे लावून ठेवतो. माहिती नाही आता दोन हजार पंचवीस चालू आहे तरी दोन हजार चोवीसचं कॅलेंडर घरामध्ये असतं, तर असं कॅलेंडर ठेवू नका. भले तुम्ही रद्दीमध्ये द्या चालेल, पण भिंतीवरून ते पहिले काढून टाका. यामुळे आपल्या प्रगतीमध्ये अडथळे येतात, आपण कुठेतरी मागे अडकून राहतो. यानंतर घरामध्ये काटेरी झाड वगैरे ठेवू नका. आजकाल बघा छान छान मोठे मोठे फ्लॅट असतात, बंगले असतात, तर तिथे शोभेसाठी वेगवेगळ्या प्रकारचे असे झाड ठेवले जातात. मग कधीतरी आपण काट्याचं पण घेऊन घेऊन जातो, तर त्यामुळे काय होतं, अनपेक्षित घटना घरामध्ये घडू शकतात. आजारपण जे आहे ते पाठीशी लागतं, सौभाग्यामध्ये विघ्न यायला लागतात, पैसा धन जे आहे ते वाया जायला लागतं. त्यामुळे काटेरी झुडपं कधी पण घराच्या मध्ये ठेवायचे नाही, तुम्ही बाहेर लावू शकता. यानंतर तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा, काचा असं घरामध्ये ठेवू नये. फुटलेला आरसा किंवा काच घरामध्ये ठेवल्यामुळे मोठ्यात मोठी नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि मग आपलं चालू असलेलं रेग्युलर जे जीवन आहे ते बंद पडतं. म्हणजे काहीतरी अडचणी, मोठे दुःख यायला लागतात, प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. म्हणून अनेकदा काच वगैरे आरसा ज्या आहे या तुम्हाला पितृपक्षाच्या आधी काढून टाकायच्या आहे, त्या घरामध्ये ठेवू नका. बंद पडलेलं घड्याळ तर अजिबात घरामध्ये ठेवू नका. एक तर ते वापरा किंवा कोणाला तरी तुम्ही देऊन द्या. कारण काय, आपली जी चांगली चांगली चाललेली वेळ आहे त्यामध्ये विपरीत काहीतरी घडायला लागतं, अडथळे यायला लागतात. यानंतर बघा दुसऱ्या कुठल्या गोष्टी, भांडे वगैरे घरामध्ये, किचन पण व्यवस्थित तुम्ही चेक करा. किचन बघा आपल्यासाठी सर्वस्व असतो, म्हणजे अन्नपूर्णा देवीचं स्थान किचनमध्ये असतं. त्यामुळे किचनमध्ये असं बुरशी लागलेले कधी चिवडे लोणचे वगैरे असतील तर ते काढून टाकायचं आहे. यामुळे अन्नपूर्णा माता जी आहे तर ती नाराज होते. किचनमध्ये स्वच्छता ठेवलीच पाहिजे, आरोग्याच्या दृष्टीने पण ते खूप चांगलं असतं. तर या अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहे. या व्यतिरिक्त पण बघा घरामध्ये असे काही अडगळीचं आपण वरती सामान ठेवत असतो, पडदी वगैरे, तर ते पण आपल्याला स्वच्छ करायचं आहे. नवरात्र पण येते, त्यामुळे अजिबात या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. वापरात नसलेले फर्निचर, वापरात नसलेल्या घरातील इतर वस्तू, कपडे म्हणा, चपला, बूट, या आपल्या घरामध्ये वास्तुदोष वाढवतात, या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करायला सुरुवात करतात. वाईट शक्ती यामुळे घरामध्ये येतात, नकारात्मकता वाढते, सकारात्मक ऊर्जाच घरामध्ये प्रवाह करत नाही. म्हणून या गोष्टी आपल्याला पहिले पहिले बाहेर काढायच्या आहे. बघा या वस्तू घरामध्ये असतील तर पितृपक्ष येण्याच्या आधी तुम्हाला बाहेर काढायच्या आहे. तुमच्या घराला घरपण येईल, वास्तुदोष निर्माण होणार नाही आणि पितरांचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळेल. कारण बघा घर किती मोठं आहे हे महत्त्वाचं नसतं, त्या घरामध्ये किती शांती आहे, त्या घरामध्ये किती छान स्वच्छता, प्रसन्न वाटतं, हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि या जर गोष्टी तुम्ही यांचं पालन केलं तर शंभर टक्के तुमच्या घरामध्ये सुखच नांदेल. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.